नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या वन लायनर चालू घडामोडी सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या सेशनमध्ये बऱ्यापैकी आपण काही नियुक्त्यांचा आढावा घेणार आहोत. सो त्यामध्ये बघा की जागतिक बँकेच्या जागतिक पर्यावरण सुविधाच्या स्वतंत्र मूल्यांकन कार्यालयात नवीन संचालक म्हणून गीता बत्रा यांची नियुक्ती झाली आहे. सो विकसनशील देशातून पद भूषवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. नेक्स्ट, राष्ट्रपतीद्वारे राज्यसभेवर नामनिर्देशन कोणाचं करण्यात आलं आहे? तर सुधा मूर्ती यांचं नामनिर्देशन करण्यात आलं आहे. त्यानंतर पाकिस्तानचे चोवीसवे पंतप्रधान शहबाज शरीफ. नेक्स्ट, संसदेच्या सुरक्षा प्रमुखपदी नेमणूक करण्यात आलेले अनुराग अग्रवाल. त्यानंतर वर्ल्ड गोल्ड काउन्सिलचे भारतासाठी नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सचिन जैन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोंगलिंगम, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोगलिंगम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर इंडोनेशियाचे नवे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो, इंडोनेशियाचे नवे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो. नेक्स्ट, भारतीय लष्कराचे तिसावे लष्कर प्रमुख म्हणून जनरल उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती झाली आहे. भारतीय लष्कराचे तिसावे लष्कर प्रमुख म्हणून जनरल उपेंद्र द्विवेदी यांची नियुक्ती झाली आहे आणि एक्झामच्या दृष्टीने हा आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर बोईंग डिफेन्स इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून निखिल जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Next, Institute of Chartered Accountants of इंडियाचे बहात्तरावे अध्यक्ष म्हणून रणजित कुमार अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, पाकिस्तानातील पंजाब प्रांताच्या नवीन मुख्यमंत्री मरियम नवाज यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्या पहिल्याच मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत, हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. नेक्स्ट, भारतीय रेल्वे खानपान आणि पर्यटन महामंडळाचे म्हणजेच I R C T सीचे अध्यक्ष म्हणून संजय कुमार जैन यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष नवाब सलाम हे सुद्धा आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. त्यानंतर आशियाई बँकेसाठी भारताचे नवीन संचालक मिओ ओका. नेक्स्ट, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून अनिल कुमार लाहोटी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला. त्यानंतर बांगलादेशच्या पंतप्रधान पंतप्रधानपदी पाचव्यांदा शपथ घेणाऱ्या कोण आहेत? तर शेख हसीना आणि नुकताच त्यांनी राजीनामा दिलेला आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक. उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून राधा स्तुरी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर नौदल उपप्रमुख म्हणून व्हाईस ॲडमिरल के त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, फिट इंडिया मुवमेंटसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नरेंद्र कुमार यादव यांची निवड झालेली आहे. त्यानंतर कझाकस्तानचे नवे पंतप्रधान ओल्झास बेक्टेनोव.
नेक्स्ट, येमेनचे नवीन पंतप्रधान कोण आहेत? तर अहमद अवाद बिन मुबारक. त्यानंतर National High Speed Rail Corporation लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून विवेक कुमार गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर आयर्लंडचे आयर्लंड संसदेचे प्रथम मंत्री म्हणून मिशेल ओ नील यांची नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट बघा, भारतीय आंतरदेशीय जलमार्ग प्राधिकरणाचे अध्यक्ष विजय कुमार. त्यानंतर माहिती आणि प्रसारण सचिव म्हणून संजय जाजू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर आरोग्य सचिव म्हणून अपूर्व चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर भ्रष्टाचार विरोधी लोकपालाचे सचिव सुखबीर सिंग संधू यांची नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट, सहकार मंत्रालयाचे सचिव म्हणून आशिष कुमार भूतानी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर सलग तिसऱ्यांदा आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून जय शहा यांची निवड निवड करण्यात आली आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती बी आर गवई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून पी संतोष यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगी. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब मराठा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी. त्यानंतर तैवानचे अध्यक्ष लाई चिंग ते. नेक्स्ट, आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक म्हणून विकासशील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर जागतिक व्यापार संघटनेत भारताचे राजदूत म्हणून सेंथिल पांडियन सी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर रेल्वे बोर्डाचे सचिव म्हणून अरुणा नायर यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री प्रधान सल्लागार म्हणून मनोज सौनिक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रघुराम अय्यर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट बघा, जिनिव्हा येथे संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून अर्मी अरिंदम बागची यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, विकसित भारत अभियान कार्यक्रमासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून अमिताभ शाह यांची. त्यानंतर बघा, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या अध्यक्षपदी नदिया कॅल्विनो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक म्हणून रवींद्र कुमार त्यागी यांची नियुक्ती करण्यात. त्यानंतर चीनचे संरक्षण मंत्री म्हणून डोंग जून यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस या ठिकाणी राहुल रसगोत्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर देशातील सर्वात तरुण पोलीस महानिरीक्षक अरुण मोहन जोशी. त्यानंतर एम पी एस सीचे अध्यक्ष रजनीश सेठ आणि तामिळनाडूच्या पहिल्या ट्रान्स ट्रेन तिकीट परीक्षक म्हणून सिंधू गणपती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती रितू बिहारी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये राजकारणातून निवृत्ती घेतलेल्या व्यक्ती कोण आहे? तर थेरेसा मे, ग्रेट ब्रिटनच्या. ठीक आहे, म्हणजे ग्रेट ब्रिटनच्या राजकारणातून निवृत्ती घेतलेल्या व्यक्ती थेरेसा मे. नेक्स्ट, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून नीना सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यानंतर बघा, टाइम मॅगझिनच्या दोन हजार तेवीसच्या वार्षिक शंभर सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत समावेश असलेले दोन भारतीय शाहरुख खान आणि एस एस राजमौली. सो आधीच्या सेशनमध्ये आपण टाइम मॅगझिनच्या दोन हजार चोवीसच्या वार्षिक शंभर सर्वात प्रभावशाली व्यक्तींचे यादीत समावेश असलेले दोन भारतीय बघितले आणि त्यामध्ये आलिया भट आणि साक्षी मलिक होते. सो दोन हजार तेवीसमध्ये शाहरुख खान आणि एस एस राजमौली होते. सो हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, दोन हजार तेवीसमध्ये डॅलस येथील टेक्सास विद्यापीठाकडून जीवनगौरव पुरस्कार मिळालेले नवीन जिंदाल. त्यानंतर प्राध्यापक के के अब्दुल गफ्फारचे आत्मचरित्र नाजान साक्षी. ठीक आहे, के के अब्दुल गफ्फार यांचे आत्मचरित्र नाजान साक्षी याचे जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये प्रकाशन करणारे कोण? तर एम एस धोनी. सो धोनीच्या हस्ते यांचं प्रकाशन करण्यात आलं होतं. त्यानंतर बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आलेले ठिकाण रूरकेला, ओडिशा. नेक्स्ट, फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये हिंद महासागरात मोसी टू हा संयुक्त नौदल सराव आयोजित केला होता. यामध्ये समाविष्ट देश रशिया, चीन व दक्षिण आफ्रिका, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद पंचवीस हजार धावा करणारा जगातील पहिला फलंदाज विराट कोहली. त्यानंतर जगातील पहिला फोनोटिक आधारित क्वांटम संगणक तयार करण्याची योजना आखणारा देश कॅनडा. नेक्स्ट, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये एकशे अठरा पॉईंट पन्नास कोटी रुपयांच्या सात पूल प्रकल्पांना मंजुरी दिलेली योजना कोणती? तर ती योजना आहे सेतू बंधन योजना. त्यानंतर राज्याच्या कृषी विभागाने पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक शेती पद्धती पुढे नेण्यासाठी प्राकृतिक खेती कुशाल किसान योजनेचा एक भाग म्हणून मोबाईल व्हॅन कार्यक्रम सुरू करणारे राज्य कोणते? तर हिमाचल प्रदेश. नेक्स्ट, पहिला कर्नाटक सांस्कृतिक महोत्सव आयोजित करणारा देश कोणता? तर श्रीलंका. नेक्स्ट, गिग कामगारांसाठी विमा योजना सुरू करणारे कर्नाटक हे दुसरे राज्य ठरलेले आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर गुवाहाटी येथे झालेल्या राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये महिला एकेरी विजेतेपद हे अनमोल खरब यांनी जिंकले आणि पुरुष एकेरी पद हे चिराग सेन यांनी जिंकले. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये आग्रा येथे उद्घाटन झालेल्या बटेश्वर ते मथुरा येथील राज्याच्या पहिल्या आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवेचे नाव गोवर्धन. त्यानंतर भारत एका देशाकडून पाच लिथियम बॉक्स घेणार आहे, तो देश कोणता? तर अर्जेंटिना. त्यानंतर उत्तर प्रदेश सरकार ए आय शहर स्थापन करणारे शहर कोणते? तर लखनौ. त्यानंतर राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार तेवीस मधील शिफारसींचा शिफारसींचा अभ्यास करून राज्यासाठी नवे धोरण आखण्यासाठी उच्चस्तरीय समिती नियुक्त करणारे राज्य कोणते? तर महाराष्ट्र. त्यानंतर महाराष्ट्र चेतक फेस्टिवलचे आयोजन कुठे होते? तर सारंगखेडा, जिल्हा नंदुरबार. त्यानंतर बघा, स्कॉटलंड, उत्तर इंग्लंड आणि वेस्ट मिडलँड्सच्या काही भागांमध्ये दिसलेल्या इंद्रधनुषी ढगांसाठी वापरले जाणारे नाव कोणते? तर नॅकरेस ढग.
त्यानंतर तलाईह आणि नासिर ही क्रूज क्षेपणास्त्रे इराण या देशाची आहेत हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, रुपे नेटवर्कवर ई स्वर्ण हे भारतातील पहिले कॉर्पोरेट क्रेडिट कार्ड सुरू केलेली बँक कोणती? तर इंडसइंड बँक. त्यानंतर कॉर्पोरेट क्रेडिट कार्ड सोबत युपीआय जोडणारी भारतातील पहिली बँक तर ती सुद्धा इंडसइंड बँक आहे हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा ऑस्ट्रेलियाचा दुसरा फलंदाज डेव्हिड वॉर्नर. त्यानंतर सलाम बॉम्बे फाउंडेशनचे आरोग्यदूत म्हणून अमृता रायचंद यांची नियुक्ती झाली आहे. त्यानंतर बघा, नम्मा कार्गो हा मालवाहतूक ब्रँड संबंधित असलेले राज्य कोणते? तर कर्नाटक. त्यानंतर रेडिओ आणि टेलिव्हिजन क्षेत्रातील सहकार्याला चालना देण्यासाठी प्रसार भारतीने सामंजस्य करार केलेला देश मलेशिया. त्यानंतर माजी भारतीय क्रिकेटपटू अंबती रायडू यांनी राजकारणात पक्षप्रवेश केलेला आंध्र प्रदेशमधील पक्ष कोणता? तर Y S R C P. त्यानंतर भारताने पुढील पाच वर्षात प्रक्षेपित करण्याची योजना आखण्यात आलेल्या उपग्रहांची संख्या किती आहे? तर पन्नास. त्यानंतर सात वेगवेगळ्या कॅलेंडर वर्षात दोन हजार धावा करणारा पहिला फलंदाज विराट कोहली. नेक्स्ट, कोणत्या देशातील ज्येष्ठ नाट्यकर्मी मबोंगिनी नगेमा यांचे कार अपघातात निधन झाले? तर दक्षिण आफ्रिका. त्यानंतर नेक्स्ट, फुटीरतावादी नेता मसरत आलम भट याच्या नेतृत्वाखालील कोणत्या संघटनेवर केंद्र सरकारने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बंदी घातली? तर मुस्लिम लीग जम्मू काश्मीर. नेक्स्ट, न्यायमूर्ती अभिजित गंगोपाध्याय यांनी राजीनामा देऊन भाजपामध्ये प्रवेश केलेले उच्च न्यायालय कोणते? तर Kolkata. Next, machine learning and artificial intelligence technology hub म्हणजेच मॅथ सुरू करण्यात आलेले ठिकाण हैदराबाद. त्यानंतर मंत्री हरदीप एस पुरी यांच्या हस्ते पाचव्या O N G C para गेम्सचे उद्घाटन कुठे झाले? तर नवी दिल्ली या ठिकाणी झालेले आहे. नंतर स्वयंपूर्ण ए आय प्रगतीसाठी दहा हजार जी पी यू सुपर कॉम्प्युटरच्या बांधकामात कोणता देश गुंतवणूक करत आहे? तर भारत गुंतवणूक करत आहे. नेक्स्ट बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कोणत्या मेट्रोचे उद्घाटन केले? तर आग्रा मेट्रोचे उद्घाटन केलेले आहे हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेला शहबाज नदीम कोणत्या राज्याचा क्रिकेटपटू आहे? तर झारखंड या राज्याचा क्रिकेटपटू आहे. नेक्स्ट, कोणत्या मंत्रालयाला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लेखामधील सर्वोत्तम कामगिरीसाठी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर माहिती आणि प्रसारण मंत्रालय. नेक्स्ट बघा, नुकतेच एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून राष्ट्रीय उद्याने, वन्यजीव अभयारण्य आणि इको टुरिझम साइट्समध्ये एकेरी प्लास्टिक वापरावर बंदी घातलेले राज्य ओडिशा.
त्यानंतर बघा, लार्सन अँड टुब्रोने कोणत्या ठिकाणच्या ग्रीन हायड्रोजन प्रकल्पामध्ये स्वदेशी बनावटीचे पहिले इलेक्ट्रोलायझर सुरू केले? तर हजिरा, गुजरात या ठिकाणी. नेक्स्ट बघा, कोणत्या नेत्याने समाजवादी गणराज्य पार्टी या नवीन पक्षाची स्थापना केली? तर कपिल पाटील. त्यानंतर नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपची सहासष्टावी बैठक नवी दिल्ली येथे स्थाप घेण्यात आली. त्यानंतर बघा, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदने आयुर्वेद आणि थाई पारंपरिक औषधांना प्रोत्साहन देण्यासाठीचा करार केलेला देश कोणता? तर थायलंड. नेक्स्ट बघा, विशेष आण्विक सामग्री आणि इतर किरणोत्सर्गी सामग्रीचा बेकायदा तस्करी शोधून त्यावर प्रतिबंध घालण्यासाठी श्रीलंकेने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या देशासोबत आण्विक सुरक्षा करार केला? तर अमेरिकेसोबत करार केलेला आहे. त्यानंतर बघा, एकोणीसशे त्र्याण्णव साली रेल्वे गाड्यांमधील बॉम्बस्फोट घडवण्यात आरोपी असलेल्या अब्दुल करीम टुंडा याची कोणत्या न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली? तर अजमेर न्यायालयाने ही मुक्तता केलेली आहे. त्यानंतर कृष्ण राजा सागर जलाशय कोणत्या राज्यामध्ये येतं? तर कर्नाटक या राज्यामध्ये येतं. सो अशा प्रकारे आजच्या या सेशनमध्ये आपण आजचे शंभर वन लायनर चालू घडामोडी कव्हर केलेले आहेत. I hope तुम्ही सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे आढावा घेतलेला असेल. अशाच पद्धतीने आपण नेहमी जेवढ्या शंभर चालू घडामोडी होत राहतील त्यांचा आढावा घेत राहणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रकारे आधीच्या ज्या व्हिडिओज आहेत, आधीचे सेशन्स आहेत, त्यातल्या ज्या वन लायनर घडामोडी त्या सुद्धा बघून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.